भरताराच सुख गिरजा सांगती आईला. भरताराच सुख गिरजा सांगती आईला. भरताराच सुख गिरजा सांगती आईला. शंभू डोंगरी राहिला, शंभू डोंगरी राहिला. भरताराच सुख गिरजा सांगती बापाला. भरताराच सुख गिरजा सांगती बापाला. भरताराच सुख गिरजा सांगती बापाला. शंभू डोंगरी एकला, शंभू डोंगरी एकला. भरताराच सुख गिरजा सांगती भावाला. भरताराच सुख गिरजा सांगती भावाला. भरताराच सुख गिरजा सांगती भावाला. बहुमजला होईल रात जोड समयाला वाया. बहुमजला होईल रात जोड समयाला वाया. सवाखनाची गोदन माणदेस आंदन. सवाखनाची गोदन माणदेस आंदन. सवाखनाची गोदन माणदेस आंदन. केलं गिरजाच माहेर, केलं गिरजाच माहेर. शिखर शिंगणापूर खाली बळीच देऊळ. शिखर शिंगणापूर खाली बळीच देऊळ. शिखर शिंगणापूर खाली बळीच देऊळ. शंभू महादेव बोल त्यात गिरजा माहेर जवळ. शंभू महादेव बोल त्यात गिरजा माहेर जवळ. शंभू महादेव बोल त्यात गिरजा माहेर जवळ.